माजी खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री बाळासाहेब विखे पाटील हे अनंतात विलीन झाले.
काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आणि सहकार ग्रामीण शिक्षण क्षेत्रातील गाढे अभ्यासक स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्यावर शनिवारी दुपारी लोणीजवळ प्रवरानगर सहकारी साखर कारखाना परिसरात शोकाकुल वातावरणात अखेरचा निरोप देण्यात आला. तत्पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय विखे यांच्या पार्थिवाचं लोणी येथील राहत्या घरी जाऊन अंत्यदर्शन घेतलं. विखे पाटील अखेरपर्यंत लोकांचे खासदार साहेब राहिले, यातूनच त्यांची जनमानसावरील प्रेम आणि पकड लक्षात येतं, असं भावोद्गार मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. प्रवरानगर येथे अंत्यविधीस काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. काँग्रेसचे प्रभारी मोहन प्रकाश, प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, पालकमंत्री राम शिंदे, नामदार गिरीश महाजन, बाळासाहेब थोरात, शिवाजी कर्डिले आदी नेते यावेळी उपस्थित होते. प्रवरा लोणी परिसरासह जिल्हा तसेच राज्यातून बाळासाहेबांवर प्रेम करणारे हजारो चाहते अंत्यविधीस उपस्थित होते. संपूर्ण शासकीय इतमामात त्यांना सलामी देण्यात आली. स्वर्गीय बाळासाहेबांचे पुत्र राधाकृष्ण विखे, अशोक विखे आणि राजेंद्र विखे यांनी अग्नी दिला.
महाराष्ट्रातील एक अत्यंत ज्येष्ठ नेते, विचारक आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण अर्थव्यवस्थेची जाण असलेले, महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाची जाण असलेले आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये ज्यांचा मोठा वाटा होता असे माजी खासदार पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचं दुःखद निधन झालं. मी आता त्यांचं अंत्यदर्शन या ठिकाणी घेतलं आहे आणि खऱ्या अर्थानं खासदार साहेब म्हणून जनमानसामध्ये प्रसिद्ध असलेले, अनेक वर्ष भारताच्या संसदेमध्ये ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि केंद्रीय अर्थराज्यमंत्री म्हणून अतिशय चांगला कामाचा ठसा त्यांनी उमटवला आणि विशेषतः पद्मश्री.
प्रतिनिधी Umer Ali Sayyad, N T V news, Ahmednagar.